नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी पुन्हा एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे आणि आज मी आले आहे पुण्यामध्ये ISKCON temple ला, जे की खूप शांत आणि इथलं प्रसिद्ध मंदिर आहे. तर तुम्हालाही मंदिर पाहायचं असेल तर नक्की हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण दर्शन करायला आतमध्ये जाऊ मंदिरामध्ये ISKCON temple ला.
हे मंदिराचे मेन गेट आहे. मंदिरासाठी टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंगची पण सोय आहे. गेटमधून आत आल्यानंतर हे आपल्याला ISKCON ट्रस्टचे हॉटेल दिसते. जे लोक लांबून दर्शनासाठी येतात त्यांच्यासाठी ही तर चांगली सोय आहे राहण्याची आणि खाण्याची सुद्धा. हे मंदिर पुण्यात कोंढव्यामध्ये आहे आणि इथे येण्यासाठी तुम्हाला कात्रज स्वारगेटवरून बस आणि ऑटो अवेलेबल होतील. गेटमधून आत आल्या आल्या आपल्याला गायींचं दर्शन होते. इथे लोक भक्तीने गायींना चारा खाऊ घालतात. चला मग आपण पण दर्शन घेऊ गोमातेचं. तुम्ही पाहू शकता इथे किती छान सोय केलेली आहे, किती स्वच्छता आहे. खूप छान वाटलं मला इथं हे बघून. मित्रांनो, मंदिराच्या परिसराबद्दल जर बोलायचं झालं तर हा खूप मोठा परिसर आहे. इकडे बसण्यासाठी गार्डन, फुलांचे गार्डन आणि पाण्याचे कारंजे पण आहेत. मित्रांनो, इथं समोरच असणाऱ्या कालिया नागावर असणाऱ्या आपल्या श्रीकृष्णाची मूर्ती खूपच आकर्षित आहे. ही मूर्ती इतकी सुंदर आहे की इथे येणारे प्रत्येकजण फोटो, सेल्फी आणि व्हिडिओ काढल्याशिवाय राहत नाही. खूपच सुंदर अशी ही मूर्ती आहे. मित्रांनो, इकडे आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी फोटो, सेल्फी, व्हिडिओ काढावासा वाटेल असं इथं छान असं सुंदर मेंटेन केलेलं आहे. जिथं तिथं फोटोज काढले जातात. हे बघा, कोणीही फोटो काढल्याशिवाय राहू शकत नाही, इतकं सुंदर इथलं वातावरण आहे. इकडे मंदिराचे फ्री चप्पल स्टँड आहे. मंदिरामध्ये जाण्या अगोदर इकडे छान अशी सोय आहे हातपाय धुण्यासाठी. मित्रांनो, हे इकडे तुलादानासाठी आहे, जिथं आपण अन्नदान करू शकतो. चला मग जय श्रीकृष्ण म्हणत आतमध्ये जाऊ दर्शनासाठी. मित्रांनो, आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला भगवद्गीता आणि बुक्सचे स्टॉल दिसतील आणि हे मंदिराचं मुख्य दरवाजा आहे. आम्ही इकडे आलो तेव्हा संध्याकाळच्या आरतीची वेळ होती. आरती सुरू होण्याच्या आधी देवाच्या मूर्तीसमोर पडदे लावून ठेवले जातात. जेव्हा आरती आणि दर्शनाची वेळ होते तेव्हा पडदे काढून भक्तांना दर्शन दिलं जातं. मित्रांनो, जशी कृष्ण भक्ती तशी गुरुभक्ती इथे तितक्याच प्रेमाने केली जाते. तुम्ही बघू शकता दर्शनासाठी आलेले भाविक किती प्रेमाने आणि शांतपणे देवाच्या दर्शनाची वाट बघतायत. खरं तर मित्रांनो, हा मोमेंट खूप स्पेशल असतो, कारण जेव्हा देवाचं दर्शन होतं तेव्हा मनाला खूप शांती वाटते. हे बघा मित्रांनो, देवाचं दर्शन ओपन झालेलं आहे. आता आरती पण थोड्या वेळानं स्टार्ट होईल.
मित्रांनो, हे आहेत AC Bhaktivedanta Swami Prabhupada. ISKCON चे हे संस्थापक आणि कृष्ण भक्तीचा संदेश जगभर पोहोचवणारे हे महान संत आहेत. भाविक इथे त्यांची पण तेवढ्याच भक्तिभावाने पूजा करतात, कारण प्रभुपाद महाराज यांच्यामुळे आज ISKCON जगभर पसरला आहे. तर चला मग आपण आता देवाचं दर्शन घेऊया. ही आहे आपल्या जगन्नाथ स्वामींची मूर्ती. त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा माता देखील आहे. मित्रांनो, इकडं मुख्य मूर्ती आहे श्रीकृष्ण आणि आपल्या राधाराणीची. चला मग दर्शन करा. जय श्रीकृष्ण. खरंच मित्रांनो, इथे येऊन यांची मूर्ती समोर पाहिली की एक दिव्य पॉझिटिव्ह एनर्जी फील होते आणि इथे मंदिरामध्ये कृष्ण राधाचा जो जाप आणि भजन चाललेलं असतं, त्यामुळे मन आणखीन शांत होतं. मित्रांनो, आज ISKCON जगभरातील लोकांना कृष्ण भक्ती, शांती आणि सात्विक जीवनाचा संदेश देते. प्रभुपाद महाराज यांनी कृष्ण भक्ती आणि आपल्या भगवद्गीतेचा ज्ञान जगभर पोहोचवलं आणि अनेक लोकांच्या जीवनात एक चांगला बदल घडवून आणला. हे बघा मित्रांनो, मंदिराच्या बाहेर कृष्णाच्या लीला दाखवल्या आहेत. भिंतींवर हे सगळं काढलेलं आहे. या सगळ्या लीला इकडे सुंदरपणे दाखवल्यात. तर चला मित्रांनो, मंदिर आपण आणखीन फिरून बघू, पुढे काय आहे ते आपण बघू. मित्रांनो, ISKCON मंदिर फक्त पूजासाठी नाही तर एक लर्निंग आणि स्पिरिच्युअल सेंटर पण आहे. इकडे भजन, कीर्तन, स्पिरिच्युअल क्लासेस आणि वर्कशॉप पण होतात. इकडे आल्यानंतर तुम्हाला मिळते शांती, भक्ती, पॉझिटिव्ह एनर्जी आणि त्याचबरोबर सात्विक जीवनाची एक वेगळी जाणीव. तर मित्रांनो, ISKCON temple आतमध्ये श्री बालाजीचं पण टेम्पल आहे. तर चला आपण तिकडे दर्शनासाठी जाऊ.
मंदिर फिरून झालं. मंदिराच्या बाहेर हे असं ISKCON गिफ्टचं पण शॉप आहे, जिथे जाऊन आपण वेगवेगळे वस्तू पण खरेदी करू शकतो. तर मित्रांनो, चला आरती भेटली, दर्शनही झालेलं आहे देवाचं. आता आपण प्रसादम घ्यायला जाऊया. तर मित्रांनो, हा प्रसाद हेल्दी, सात्विक आणि खूप टेस्टी होता. तुम्हालाही माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.
तर मित्रांनो, माझा हा ISKCON temple vlog मी इथे सेंड करत आहे. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कुणी कुणी या टेम्पलला व्हिजिट केलं आहे तेही कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.